हॅलो फ्रेंड्स, आज आपण वरण करतोय. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी तूर डाळ शिजवून स्मॅश करून घेतले, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, जिरं, मोहरी, कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि आलं लसूणची पेस्ट. तर सर्वप्रथम मी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून कढीपत्ता टाकला आहे. त्यानंतर मी ॲड करते जिरं मोहरी. जिरं मोहरी थोडी तडतडली की त्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करूयात हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. 2 मिनटं कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्या आणि नंतर आपण त्यामध्ये ॲड करते आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट हमखास ॲड करा वरणमध्ये, कारण त्यामुळेच वरणाला फ्लेवर चांगला येते आणि टेस्टही. बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करते. टोमॅटो मी इथे वरून ॲड करून घेतला आहे, कुकरमध्ये शिजवून घेतलेला नाही आहे डाळीसोबत, त्यामुळे वरणाला त्याचा एक फ्लेवर वेगळा येणार आहे. चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळद ॲड करते. हळद पण शक्यतो फोडणी देतानाच ॲड करा, वरून ॲड केलं की ती वरणाला चुरट चव येते. तर मसाला ॲड करतानाच ॲड करा आणि 2 मिनटं परतून घ्या. त्यानंतर आपण ॲड करते शिजवून घेतलेली तुरीची डाळ. साधारण मी कन्सिस्टन्सी नॉर्मल म्हणजे जाडसर ठेवण्यासाठी हाफ कपभर पाणी ॲड करून घेते. तुम्ही तुमच्यानुसार ॲड करा, पण शक्यतो वरण जरा जाडसरच ठेवलेलं चवीला चांगलं लागतं. छान वरणाला परतून घ्या आणि वरून कोथिंबीर घालून एक 5 ते 8 मिनटं वरणाला छान उकळी येऊ द्या. मध्यम आचेवर एक 5 मिनटं उकळून घ्या आणि त्यानंतर मंद आचेवर एक 2 मिनटं उकळून घ्या ढवळून. छान उकळी सुटली वरणाला की मग गॅस बंद करून सर्विंग डिशमध्ये मी वरण काढून घेते. छान उकळी आली आहे, गॅस बंद केला आहे. सर्विंग डिशमध्ये मी काढून घेते वरण. वरण तुम्ही भातासोबत तूप घालून वरून लिंबू किंवा आंब्याच्या लोणच्याची फोड घेऊ शकता. Thank you.